जन या लागी नावे जनार्दन, लिंग देहो करी मर्दन या लागी जनार्दन व्यत उत्पत्ती व्याख्या.
श्री गणेशाय नमः, श्री प्रभू रामचंद्राय नमः. जनार्दन, जनार्दन या शब्दाचे अनेक अर्थ आहेत. जनार्दन एक नाथ महाराजाचे गुरु, जनार्दन हे देवादिदेव असणारे भगवान विष्णू परमात्मा. जनार्दन म्हणजे हे सर्व मानव त्या ठिकाणी आले. मग या प्रत्येक मानवाच्या हृदयामध्ये भगवंताचं वास्तव्यमध्ये त्या जनार्दनाचं वास्तव्य, आणि म्हणून जनतेला जनार्दन अशा प्रकारचं संबोधित केलेलं आहे. त्याचप्रमाणे नाथ महाराजाचे गुरुवर्य जनार्दन म्हणजे देवादिदेव असणारे जनार्दन, आणि त्याने सांगितलं की जनार्दन म्हणजे सर्व सर्व मानव किंवा नरजाती आहे, त्याच्यामध्ये ज्याचं वास्तव्य आहे असा एकमेव असणारा तो जनार्दन.
येते तो करता मिया करता, हेही बोलणे अति मूर्खा. मी करता तो अकर्ता, हे परम मूर्खता सोलिवे.
बघा, नाथ महाराजांनी सांगितलं या ठिकाणी करता आणि अकर्ता. करता मी केलं, मी केलं, मी केलं, हा जो अहंभाव आहे, मी पण आहे. अरे पण तुझ्या हृदयामध्ये जनार्दन आहे, त्या जनार्दनाच्या ताकदीमुळे हे तुझं कार्य झालंय. मी पणा गाजवू नको, हे केलं ते देवानं केलं, अशा प्रकारचा भाव प्रत्येकाच्या मनामध्ये असला पाहिजे.
या परिमितुपन दुरी धवडी जनार्दन, बोलवी भावा अर्थ रामायण करुणी पण चालवी.
अशा प्रकारे मी केलं, मी केलं, मी केलं, तुम्ही केलं नाही, तुम्ही केलं, तुम्ही केलं, हा जो मी तूपणाचा भेद आहे, हे जे अंतर आहे, हे अंतर मिटवण्याचं काम, हे अंतर नाहीसं करण्याचं काम आणि त्या ठिकाणी देवाने केलं, जनार्दनाने केलं, प्रभू रामचंद्राने केलं, हा भाव निर्माण करण्याचं काम किंवा हे पूर्ण समजावून सांगण्याचं काम या ठिकाणी नाथ महाराजांनी केलं.
आजपासून उत्पत्तीने ते हेत, जसे द्वितीय अति समर्थ. जन्मला राजा दशरथ, अति विख्यात तीही लोकी.
आणि मग अशा प्रकारे बघा या ठिकाणी हा मितूपणा प्रत्येक ठिकाणी जनार्दन हा शब्द आला. हा जनार्दन, या जनार्दनाचं स्वरूप निर्गुण निराकारामधलं साकार स्वरूपामध्ये या ठिकाणी अयोध्या या नगरीच्या ठिकाणी राजा दशरथ त्या ठिकाणी राज्य करत होता आणि त्याच्या उदरी हेच असणारे जनार्दन त्या ठिकाणी आता अवतीर्ण होणार आहे.
मुळाचे अद्वितीय लागोनी दृष्टी, या जन्मा राम जन्मल पोटी. हे रामायणाची मूळ गोष्टी, शास्त्र परिपाटी परम अर्थ.
आता बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी सांगितलं की रामायण मूळ ग्रंथ हा वाल्मिक ऋषीने लिहिला. वाल्मिक ऋषीने केलेलं कथानक हे राम अवताराच्या अगोदर केलेलं आहे आणि त्या कथानकानुसार प्रभुराम.